आणि या शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज मला सांगण्यास अभिमान वाटतो की जरी आपल्या तालुक्यामध्ये दुष्काळ असला तरी पण या शिक्षक लोकांनी कधीच ज्ञानाचा दुष्काळ आपल्या या तालुक्यामध्ये पडू दिला नाही. आज आदरणीय दीपक आबांच्या नेतृत्वाखाली आपण संपूर्ण तालुक्यातील सर्व शिक्षकांना एक पत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्याचा एक छोटासा आमच्याकडून प्रयत्न होत आहे.
माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
आदरणीय दीपक आबांकडून, आमच्या सर्व कुटुंबांकडून आपणा सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.